हल्ली प्रधानमंत्री जे बोलतायत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवतात या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होते. आता तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण. 2 दिवसांपूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं 74 साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं, या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला. आणि काँग्रेस पक्ष आणि DMK यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीनने वरच्या भागात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केले, याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही.